आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा जो शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा शासन निर्णय अर्थात 15 मार्च 2024चा हा शासन निर्णय शिक्षकांसाठी अत्यंत महत्त्वाचा असा आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेमधील शिक्षक, शासकीय शिक्षक, खाजगी अनुदानित शाळेतील शिक्षक, खाजगी अंशतः अनुदानित शाळेतील शिक्षक या सर्व शिक्षकांसाठी शिक्षकांची जी पदनिश्चिती होते त्या पार्श्वभूमीवरचा आजचा हा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा शासन निर्णय बऱ्याच बाबीतून महत्त्वाचा ठरतो. नेमकं या शासन निर्णयात काय म्हटलं ते आज आपण थोडक्यामध्ये जाणून घेणार आहोत. यानंतर एखाद्या वेळेस या संपूर्ण शासन निर्णयावर आपण विश्लेषण करू, परंतु आजचा निर्णय हा थोडक्यामध्ये मी या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. संपूर्ण शासन निर्णय जर आपल्याला समजून घ्यायचा असेल तर महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर तो उपलब्ध आहे. संकेतांकाच्या सहाय्याने तो आपण जाणून घेऊ शकता. संच मान्यतेचे सुधारित निकष या संपूर्ण शासन निर्णयामध्ये आपल्याला दिसणार आहेत. सुरुवातीला प्रस्तावना आहे ती आपण या ठिकाणी लक्षात घेऊ शकता. कोणताही शासन निर्णय जाणून घेताना प्रस्तावना समजून घेणं महत्त्वाचं असते, परंतु या ठिकाणी व्हिडिओची लांबी वाढू शकते म्हणून आपण थोडक्यामध्ये प्रस्तावना लक्षात घेता शासन निर्णय या ठिकाणी लक्षात घेऊया. बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम 2009 मधील तरतुदी विचारात घेऊन राज्यातील प्राथमिक, उच्च प्राथमिक व माध्यमिक शाळांमधील विद्यार्थ्यांच्या पटसंख्येच्या आधारावर शिक्षक पदे मंजूर करणे, एकाच वर्गात अधिक विद्यार्थी असल्यास शिक्षक पदे मंजूर करणे इत्यादी बाबींचे निकष पुढीलप्रमाणे विहित करण्यात येत आहेत. व्यवस्थित हा भाग समजून घ्या, कारण प्राथमिक आहे, उच्च प्राथमिक आहे, माध्यमिक आहे अशा शाळांच्या संदर्भातले वेगवेगळे निकष आहे, ते आपण त्या त्या बाबीच्या अनुषंगाने समजून घेण्याची आवश्यकता आहे. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी या निमित्ताने आपल्याला करतो आहे. प्रस्तुत शालेय शिक्षण विभागाच्या शासन निर्णयाच्या अनुषंगाने संपूर्ण शासन निर्णय ऐकल्यानंतर, वाचल्यानंतर आपल्याला काय वाटते ते आपण कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करा. सुरुवातीला आहे शाळेचा प्रकार. प्राथमिक शाळा आहे इयत्ता पहिली ते चौथी किंवा पाचवी किंवा इयत्ता पहिली ते सातवी किंवा आठवी. त्यातला पहिला गट आहे इयत्ता पहिली ते पाचवीसाठी. यामध्ये पहा, विद्यार्थ्या संख्येच्या अनुषंगाने समजून घेऊ. जर 1 ते 20 पटाच्या शाळांकरिता किमान एक शिक्षक, तदनंतर दुसऱ्या पदांवर सेवानिवृत्त शिक्षकांची आवश्यकतेनुसार नियुक्ती. 20च्या आत जर त्या शाळेची पटसंख्या असेल तर एक शिक्षक मिळणार आहे आणि दुसऱ्या पदांवर एखादा सेवानिवृत्त शिक्षकांची आवश्यकतेनुसार नियुक्ती करता येईल. पण ती विद्यार्थी संख्या जर 20 ते 60च्या दरम्यान असेल तर देय शिक्षक 2 असतील.
61 ते 90 असेल तर 3, 91 ते 120 4, 121 ते 150 5, 151 ते 180 6 आणि 181 ते 210 7. 210 विद्यार्थी संख्येपर्यंत RT निकषानुसार प्रति 30 विद्यार्थ्यांमध्ये एक पद देय राहील 210 विद्यार्थी संख्येपर्यंत. पण पुढे पहा, 211 ते 250 देय शिक्षक पदसंख्या ही 8 असेल. 210च्या पुढे जर 210च्या पुढे विद्यार्थी संख्या त्या शाळाची असेल, म्हणजे 1 ते 5 करता आपण या ठिकाणी लक्षात घेत आहोत, 210 विद्यार्थी संख्येनंतर प्रति 40 विद्यार्थ्यांच्या मागे एक पद देय होईल. अशा प्रकारची विद्यार्थ्यांची संख्या आणि देय शिक्षक पदसंख्या ही या ठिकाणी दिसते. म्हणून शाळांमध्ये विद्यार्थी संख्या कशी राहील याकडे शिक्षक, मुख्याध्यापक आणि शिक्षकेतर कर्मचारी आणि शाळेची जे काही व्यवस्थापन आहे त्यांनी लक्ष देण्याची नितांत आवश्यकता आहे. पुढचा भाग महत्त्वाचा आहे. उदाहरणार्थ 20 ते 60 विद्यार्थी संख्येचा गट असेल तर 2 पदांचे शिक्षक इथं देय होतात, परंतु देय पद मंजूर होण्यासाठी किमान आवश्यक संख्या किती असेल तर 20 आवश्यक राहील आणि पूर्वीच्या मंजूर पदास संरक्षण देण्यासाठी आवश्यक किमान विद्यार्थी संख्या ही 20 राहील. आता हा भाग तुम्हाला पुढे समजेल. उदाहरणार्थ त्या शाळेची संख्या 1 ते 5 या शाळेची संख्या जर विद्यार्थी संख्या ही 61 ते 90 याच्यामध्ये आहे तर मघा सांगितल्यासारखं देय शिक्षक पदसंख्या ही 3 असेल. परंतु पुढे पहा, देय पद मंजूर होण्यासाठी किमान आवश्यक विद्यार्थी संख्या म्हणजे 3 शिक्षक मंजूर होण्यासाठी ही 76 विद्यार्थी संख्या असावी, परंतु पूर्वीच्या मंजूर पदास संरक्षण देण्यासाठी आवश्यक किमान विद्यार्थी संख्या ही 61 पाहिजे. म्हणजे पूर्वी जर पद मंजूर झाले असतील तर त्या पदांना जर संरक्षण द्यायचं असेल तर त्या ठिकाणी 61 विद्यार्थी संख्या सुद्धा जमते. हा अत्यंत महत्त्वाचा निर्णय आहे की या ठिकाणी काय होणार आहे की जे अतिरिक्त शिक्षक होतात त्या अतिरिक्त शिक्षक होणारा थोडासा जो पायबंद आहे तो या ठिकाणी भेटू शकते. अन्य संख्या जी आहे ती आपण स्क्रीनवर पाहू शकता, म्हणजे आपल्याला ते सगळं लक्षात येईल. आता पुढे पहा याच्याच गटामधला की कोणतीही एक इयत्ता असल्यास एकच वर्ग आहे त्यांच्यासाठी काय म्हटलं ते पहा. 10 ते 35 अशा प्रकारची विद्यार्थी संख्येचा गट असेल तर एक शिक्षक संख्या, 36 ते 70 2, 71 ते 105 3, 105च्या पुढे 35 विद्यार्थ्याच्या मागे 1 राहील. 6 ते 8 साठी जर 6 ते 8 या गटामध्ये 20 ते 70 असं असेल तर 2 शिक्षक, 71 ते 105 असेल तर 3 शिक्षक आणि 105च्या पुढे असेल तर 35 विद्यार्थ्यांच्या मागे एक पद देय राहील. सहावी तीनही इयत्ता असल्यास तर त्या ठिकाणी 20 ते 60 पर्यंत 2, 61 ते 105 पर्यंत 3, 1 ते 106 ते 140 पर्यंत 4 आणि 141 ते 175 5. आणि मग या ठिकाणी पुन्हा तो भाग समजून घ्यावा लागेल की किमान आवश्यक विद्यार्थी संख्या आणि पूर्वीच्या पदाला संरक्षण देण्यासाठी किमान विद्यार्थी संख्या हे दोन्ही भाग आपल्याला या ठिकाणी लक्षात घ्यावे लागतील. इयत्ता पहिली ते इयत्ता पाचवी गटामध्ये विद्यार्थी संख्येच्या गटासाठी RTEच्या निकषानुसार आवश्यक असलेल्या 30 विद्यार्थी संख्येच्या निम्म्यापेक्षा जास्त विद्यार्थी म्हणजे 15 + 1 16 विद्यार्थी असल्यास पुढील पद देय होईल. इयत्ता पहिली ते इयत्ता पाचवी गटामध्ये विद्यार्थी संख्येच्या गटापेक्षा विद्यार्थी संख्या कमी झाल्यास संरक्षित असलेले पद कमी होईल. इयत्ता पहिली ते इयत्ता पाचवी या गटातील 210 पेक्षा जास्त विद्यार्थी असल्यास देय पदांची गणना करताना 210 विद्यार्थ्यांपर्यंत 7 शिक्षक व त्यावरील म्हणजे 210च्या पुढील विद्यार्थी संख्येनंतर प्रति 40 विद्यार्थी संख्येवर एक पद देय होईल. सहावी ते आठवी गटामध्ये RTEच्या निकषानुसार आवश्यक असलेल्या 35 विद्यार्थी संख्येच्या निम्म्यापेक्षा जास्त विद्यार्थी म्हणजे 17 + 1 18 विद्यार्थी असल्यास पुढील पद देय होईल. इयत्ता सहावी ते इयत्ता आठवीच्या गटात नव्याने पद मंजूर होण्यासाठी तक्त्यामध्ये नमूद किमान विद्यार्थी संख्या आवश्यक राहील. नवीन जर पद भरायचं असेल तर किती विद्यार्थी संख्या आणि जुन्या पदाला संरक्षण द्यायचं असेल तर किती विद्यार्थी संख्या, हे दोन्ही गट त्या दोन्ही भागातून समजून घ्यावे लागतात. इयत्ता सहावी ते इयत्ता आठवीच्या गटामध्ये मंजूर असलेले पद विद्यार्थी संख्येच्या गटापेक्षा विद्यार्थी संख्या कमी झाल्यास संरक्षित असलेले पद कमी होईल. संबंधित व्यवस्थापनाने प्रत्यक्ष शिक्षक उपलब्ध करून देताना इयत्ता सहावी ते इयत्ता आठवी या गटासाठी मंजूर शिक्षक संख्येच्या मर्यादेत विषयनिहाय येणारा कार्यभार विचारात घ्यावा. आता दुसरा आहे तो मुख्याध्यापकाच्या पदाच्या संदर्भात. जर 1 ते 4 किंवा 5ला विद्यार्थी संख्या 150 असेल तर देय मुख्याध्यापकाचं पद 1 आहे, परंतु पूर्वीच्या मंजूर पदास संरक्षण देण्यासाठी आवश्यक किमान विद्यार्थी संख्या 135 असेल. म्हणजे या ठिकाणी समजा 135च्या वर संख्या आहे परंतु 150च्या आत आहे तर या ठिकाणी मुख्याध्यापकाचं पद कायम राहील, परंतु 135च्या जर कमी झालं तर मात्र इथे अडचण दिसते आहे. 1 ते 7 किंवा 8 साठी मुख्याध्यापकाचं पद तेच निकष आहे, 150 संख्या पाहिजे, ध्येय पद हे 1 मिळणार आहे आणि आवश्यक किमान विद्यार्थी संख्या पदाला संरक्षण देण्यासाठी हे 135 राहणार आहे. आता महत्त्वाचा भाग आहे तो म्हणजे माध्यमिक शाळेच्या संदर्भातला. याच्यामध्ये काय भाग आहे, माध्यमिक शाळा इयत्ता पहिली ते पाचवी किंवा आठवी ते दहावीसाठी, त्यातला 1 ते 5 साठी काय आहे ते लक्षात घ्या. 20 ते 30 असेल तर 1, 31 ते 60 2, 61 ते 90 3, 91 ते 120 4 अशा क्रमाने आपल्याला दिसत आहे. आणि मग त्या ठिकाणी समजा 61 ते 90च्या आत विद्यार्थी संख्या असेल तर 3 शिक्षक मिळेल, परंतु देय पद मंजूर होण्यासाठी किमान विद्यार्थी संख्या ही 76 असावी आणि पूर्वीच्या पदाला म्हणजे शिक्षक अतिरिक्त होत आहे अशा वेळेस कमीत कमी 61 विद्यार्थी त्या ठिकाणी पाहिजे, म्हणजे 3 शिक्षक साधारणतः मिळतील. 210च्या जर समोर विद्यार्थी संख्या जात असेल तर RTEच्या निकषानुसार 1 ते 5च्या संदर्भात सांगतो आहे, 30 विद्यार्थ्याच्या मागे एक पद हे देय राहणार आहे. त्यानंतर कोणतीही एक इयत्ता असेल तर काय निकष आहे ते आपण पाहू शकतात. 6 ते 8 साठी पहा, तीनही इयत्ता असल्यास हा आपण विचार करू 6 ते 8चा, तीनही वर्ग आहेत. 60 ते 105 असेल तर 3 शिक्षक, 106 ते 140 विद्यार्थी असेल तर 4 शिक्षक, 141 ते 175 असेल तर 5 शिक्षक आणि 175च्या समोर जर विद्यार्थी संख्या असेल तर 35 विद्यार्थ्याच्या मागे एक पद हे प्रामुख्यानं देय राहील. परंतु हे सगळं पाहताना हे जे 2 कॉलम आहे त्या दोन्ही कॉलमकडे दुर्लक्ष करू नका. हे यातला जो शेवटचा कॉलम आहे तो फार महत्त्वाचा आहे की पदाला संरक्षण आहे, त्याच्यासाठीची ही विद्यार्थी संख्या जी आहे ती या शेवटच्या कॉलममध्ये आपल्याला लक्षात घ्यावी लागेल. 9वी आणि 10वीच्या अनुषंगाने काय सांगितलं तेही आपल्याला या स्क्रीनवर प्रामुख्यानं दिसत आहे, ते आपण या ठिकाणी लक्षात घेऊ शकता. इयत्ता पहिली ती इयत्ता पाचवीसाठी च्या विद्यार्थी संख्येच्या गटासाठी RTEच्या निकषानुसार आवश्यक असलेल्या 30 विद्यार्थी संख्येच्या निम्म्यापेक्षा जास्त विद्यार्थी म्हणजे 15 अधिक 1 16 विद्यार्थी असल्यास पुढील पद देय होईल. विद्यार्थी संख्येच्या गटापेक्षा संख्या कमी झाल्यास संरक्षित असलेले पद कमी होईल. इयत्ता पहिली ते इयत्ता पाचवी या गटात 210 पेक्षा जास्त विद्यार्थी संख्या असल्यास देय पदांची गणना करताना 210 विद्यार्थ्यांपर्यंत 7 शिक्षक व त्यावरील 210 नंतरचे विद्यार्थी प्रति 40 विद्यार्थी संख्येवर देय होईल. 6 ते 8 संदर्भात पहा, 6वी ते 8वी गटामध्ये RTEच्या निकषानुसार आवश्यक असलेल्या 35 विद्यार्थी संख्येच्या निम्म्यापेक्षा जास्त विद्यार्थी म्हणजेच 17 अधिक 1 18 विद्यार्थी असल्यास पुढील पद देय होईल. इयत्ता 6वी ते इयत्ता 8वीच्या गटामध्ये नव्याने पद मंजूर होण्यासाठी तक्त्यामध्ये नमूद विद्यार्थी संख्या आवश्यक राहील. त्यानंतर पहा 9वी 10वीसाठी काय सांगितलं, 3.6 आपण वाचून घेऊ शकता.
9वी 10वीसाठी म्हटलं आहे की 220 पेक्षा अधिक विद्यार्थी असल्यास पुढील नवीन पद देय होण्यासाठी गटासाठी आवश्यक असलेल्या 40 विद्यार्थी संख्येच्या निम्म्यापेक्षा जास्त विद्यार्थी म्हणजे किमान 21 असल्यास पुढील पद देय होईल. आता या ठिकाणी मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक ही पदंसुद्धा कशा प्रकारची मिळतात ते लक्षात घ्या. शिक्षकांची संच मान्यता पदनिश्चिती जशी विद्यार्थी संख्येवर आहे तशाच प्रकारचं मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक आणि पर्यवेक्षक ही पदंसुद्धा पर्यायाने विद्यार्थी संख्येवरच अवलंबून आहे, हे या ठिकाणी लक्षात घ्यावं लागेल. म्हणून शाळांमध्ये विद्यार्थी टिकवण्यासाठी संस्थाचालक, मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक, शिक्षक आणि सर्व शिक्षकेतर कर्मचारी यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे, हे पुन्हा या ठिकाणी सांगतो आहे. म्हणून विद्यार्थी संख्या कशी टिकेल शाळेत याकडे लक्ष देण्याची नितांत आवश्यकता आहे, कारण विद्यार्थ्यावरच सर्व काही अवलंबून आहे. मुख्याध्यापकासाठी 150 किमान विद्यार्थी, उपमुख्याध्यापकासाठी 31 शिक्षक पदसंख्या पाहिजे. आता 31 शिक्षकांची पदसंख्या कधी येईल? जेव्हा तेवढे विद्यार्थी असतील. पर्यवेक्षकांसाठी सुद्धा 16 ते 46 आहे, 46 ते 60 आहे दुसरा पर्यवेक्षक, तिसऱ्या पर्यवेक्षकासाठी 61 शिक्षक पदसंख्येच्या पुढे. अशा प्रकारे मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक आणि पर्यवेक्षक आहे. याशिवाय या ठिकाणी काही महत्त्वाचे बिंदू दिसत आहेत, तेही लक्षात घ्या. उक्त तक्त्यामधील निकषानुसार मुख्याध्यापकाचं पद अतिरिक्त ठरत असल्यास त्यांना त्या त्या व्यवस्थापनाच्या अन्य शाळांमध्ये समायोजित करावे. पूर्ण जिल्ह्यात किंवा त्याच व्यवस्थापनाच्या कार्यक्षेत्रात मुख्याध्यापक अतिरिक्त ठरत असल्यास त्यांना शिक्षकांच्या रिक्त पदांमध्ये रिक्त जागेवर समायोजित करावे, परंतु त्यांना वेतन संरक्षण देण्यात यावे. उपमुख्याध्यापक व पर्यवेक्षक ही पदे मंजूर होताना शाळेतील एकूण मंजूर शिक्षक अनुदानित, अंशतः अनुदानित, विना अनुदानित यासह विचारात घेण्यात येतील. पद कमी होत असल्यास उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक पदावर मान्यताप्राप्त कर्मचारी कार्यरत असल्यास त्यांचे संस्थेअंतर्गत समायोजन होईल. समायोजनासाठी पद रिक्त नसल्यास सेवानिवृत्त होईपर्यंत सदर पदावर संरक्षण राहील. मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक आणि पर्यवेक्षक ही जी पदं आहेत ती अतिरिक्त ठरली तर बराच मोठा धोका निर्माण होऊ शकतो. म्हणून ही पदं अतिरिक्त होणार नाही याची काळजी घेण्याची नितांत आवश्यकता आहे. शिक्षक अतिरिक्त झाला तर त्याचं समायोजन प्रक्रिया ही त्या मानाने सुलभ आहे, परंतु मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक आणि पर्यवेक्षकांच्या अतिरिक्त झाल्यानंतर त्याची समायोजनाची प्रक्रिया ही थोडी कठीण निर्माण होऊ शकते. यातला संकेत सर्वांना लक्षात असेल की विद्यार्थी संख्या ही मात्र महत्त्वाची ठरते, हे पुन्हा या ठिकाणी मी अधोरेखित करतो. विशेष शिक्षक माध्यमिक शाळांसाठी हाही मोठा कॉलम आहे, परंतु व्हिडिओची लांबी वाढतो आहे म्हणून मी या ठिकाणी फक्त तो स्क्रीनवर दाखवतो आहे.
क्रीडा शिक्षकांसाठी, कला संगीत शिक्षकांसाठी आणि कार्यानुभव शिक्षकांसाठी या ठिकाणी जागा मिळू शकतात, पण त्याही कशावर अवलंबून आहे तर विद्यार्थी संख्येवर अवलंबून आहे. जर तुमच्या शाळेत 251च्या वर विद्यार्थी असेल तर क्रीडा शिक्षकाचं पद मिळेल. 501 आणि त्याच्यावर असेल तर क्रीडा शिक्षक आणि संगीत कला शिक्षक आणि कार्यानुभव किंवा ICTचा शिक्षक असे 3 पदं मिळू शकतात 1 ते 10 साठी. 8वी ते 10वी साठी सुद्धा या ठिकाणी दिसते आहे, तेही आपण लक्षात घ्यावं लागेल. क्रीडा शिक्षकांची पदं जी आहे या ठिकाणी दिसत आहे, त्यांच्यासाठीही नक्कीच आनंदाची बाब आहे. यानंतर काही महत्त्वाच्या सूचना आहेत, त्याही आपण त्या ठिकाणी लक्षात घेऊ शकता. याच्यानंतर आहे 1 ते 20 पटसंख्या असणाऱ्या शाळांकरिता संच मान्यता ही कशी होणार आहे. बऱ्याचदा चर्चा अशी होते की 1 ते 20 पटसंख्या असणाऱ्या शाळा बंद होणार आहे, परंतु शालेय शिक्षण विभाग मात्र या ठिकाणी त्या शाळांना शिक्षक देत आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. या ठिकाणी 1 ते 20च्या पटसंख्या शाळा या सुरूच राहणार आहेत अशा प्रकारचं इथं काहीच दिसत नाही, कारण त्यांना त्या ठिकाणी शिक्षक देण्यात येत आहे. अर्थात विद्यार्थी संख्या कमी असल्यामुळे एक नियमित शिक्षक आहे आणि दुसरा जो शिक्षक आहे तो सेवानिवृत्त शिक्षक, अशा प्रकारचा भाग या ठिकाणी दिसतो आहे. सर्वसाधारण काही माहिती आहे ती आपण यथावकाश या ठिकाणी पाहू शकता. असा महाराष्ट्र शासनाचा हा महत्त्वाचा शासन निर्णय आहे. थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. यथावकाश आपण शासनाच्या संकेतस्थळावर हा शासन निर्णय व्यवस्थित डाउनलोड करून वाचू शकता. या अनुषंगाने आपल्याला काय वाटते ते नक्की कॉमेंट बॉक्समध्ये लिहा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी पुनश्च नम्र विनंती करतो आणि आपली रजा घेतो. मनापासून सर्वांचे धन्यवाद.